श्री गणेशाय नमः. बाप्पा येणार म्हटलं की संपूर्ण सृष्टी आनंदाने नटलेली असते. सगळीकडे मंगलमय वातावरण असतं. हाच उत्सव आम्ही अमेरिकेत देखील अनंत चतुर्दशीपर्यंत कसा साजरा केला त्याचीच एक झलक खास तुमच्यासाठी. भारताच्या उत्तरेपासून अगदी दक्षिणेपर्यंत असा मित्रपरिवार, प्रत्येकजण बाप्पाचे कौतुक खूप हौसेने करतं. दरवर्षी आम्ही सर्वांना एकाच दिवशी महाप्रसादासाठी बोलावतो. त्यातूनही काहींना जर त्या दिवशी नाही जमलं तर ते मध्ये अधे बाप्पाच्या त्या 10 दिवसाच्या कालावधीत दर्शन घेण्यास येतात. अर्थात मित्रपरिवार दिवसेंदिवस वाढत असल्याने यावर्षी आम्ही 100 जणांना एकदा आणि उरलेल्या 100 ते 120 मित्रपरिवाराला नंतर बोलवायचं ठरवलं. त्या दिवशी महाप्रसादही बनवला होता. अर्थात हा एवढा मोठा महाप्रसाद बनवताना हा या सर्व मित्रपरिवाराने एकत्र येऊन यात सहभागी झालेले होते. अगदी आनंदाने प्रत्येकाने जे शक्य होईल ती मदत केली होती. आणि विशेष म्हणजे यात भारताच्या अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत ते पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सर्वांचा सहभाग होता. आहे ना कौतुकाची आणि तितकीच अभिमानाची गोष्ट. अगदी मला तर राष्ट्रीय गीतातील ही लाईन आठवल्याशिवाय राहतच नाही. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. अर्थात बाप्पा येणार तर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे पहिल्यांदा आपल्याला बाप्पाला घरी आणावं लागतं. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे शाडू मातीच्या भरपूर अशा मूर्ती होत्या. यातली एखादी मूर्ती चूज करणं हे देखील खूप अवघड होतं, कारण सर्वच बाप्पा खूपच सुंदर होते. आम्ही त्यातली एक मूर्ती माझ्या मुलांच्या आवडीप्रमाणे चूज केली. आणि अगदी तुम्ही बघू शकता इथल्या अमेरिकन शॉपमध्ये देखील एकदम फेस्टिव्ह सीझन म्हणू शकतो अशा पद्धतीने सर्व इंडियन गोष्टी भरपूर प्रमाणात आल्या होत्या. बघू शकता अगदी आपल्या जे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत गणपती बाप्पासाठी लागणारे किंवा अगदी दिवाळीसाठी लागणारे, ह्या सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान अशा सर्व कलेक्शन होतं.
ज्या दिवशी बाप्पा घरी येणार त्या दिवशी अशा पद्धतीने छान वाजत गाजत बाप्पाचं स्वागत केलं. छान अशी प्राणप्रतिष्ठा देखील झाली. बाप्पाला आवडीचे एक एक पदार्थ मग नैवेद्यासाठी प्रत्येक दिवशी देण्यात आले. बघू शकता अशा पद्धतीने पहिला प्रसाद म्हणजे मोदक. आणि आता तयारी झाली त्या महाप्रसादाची. इथे मला एका माझ्या मैत्रिणीने लाडू बांधण्यासाठी आदल्या दिवशी आली होती आणि तिच्यासोबत छोटा बाळ गोपाळ देखील होता. दुसऱ्या दिवशीची तयारी ही एकीकडे भेंडी कापणं चालू होतं, तर काही मित्रपरिवार अगदी लसूण सोलण्यासाठी सुद्धा मदतीला आले होते. सर्वजण अगदी गुण्यागोविंदाने आनंदाने प्रत्येक काम करत होते. त्या दिवशीचा मेनू होता आलू बोंडा, पुरी आणि अजूनही भरपूर असा मेनू होता, तो देखील आपण पाहणार आहोत थोड्याच वेळात. आणि आता आरतीची वेळ. आपण केलेले सर्व हे लाडू, आणि हे लाडू तुम्ही ओळखू शकाल का कशाचे ते? हे आहे दामट्याचे लाडू. आणि या ठिकाणी बघू शकता मोहनथाळ देखील आहे. एका मैत्रिणीने खास तिच्या पद्धतीने घरीच मोहनथाळ बनवून आणला होता. खूप जणांनी आपल्या आवडीप्रमाणे त्यांना जे जे शक्य होईल तो तो प्रसाद आणला होता. कोणी फुलं आणली होती तर कोणी फळं आणली होती. काय सुरेख दिसतंय ना बाप्पा, अगदी सुरेख सुंदर असं ते रूप आहे. हे बघून तर मला अगदी एकच म्हणावं लागेल की हा बाप्पा माझा, तुमचा असा कोणाचाच नाही, तर हा सर्वांचा बाप्पा आहे. आणि याची प्रचिती मला अगदी इथे आल्यावरती तर अजूनच झाली, जेव्हा सर्वच जण इतके आनंदाने यात सहभागी होतात.
चला, विठोबा तर झाला, आता पोटोबा. छान असं सलाड एका मैत्रिणीने खूप सुंदर असं सजवलेलं होतं. आलू बोंडा, सोबतच मस्त अशी हिरवी चटणी, कोशिंबीर, श्रीखंड आणि एका काकूंनी अत्यंत प्रेमाने अशी छान अशी भजी करून आणली होती. आणि इकडे आहे आपलं भेंडी फ्राय, मस्त असं भेंडी फ्राय पण आहे तयार. आणि ही आहे ॲक्च्युली याला शाकभाजी म्हणतात. बऱ्याच भागात या भाजीला शाकभाजी असं नाव आहे. ही आहे चना आणि बटाटा वगैरे घालून केलेली भाजी. पनीर आहे इकडे आणि इकडे आहे मस्त असं जिरा राईस देखील आहे. सगळेजण अगदी उत्साहात आहेत, मस्त एन्जॉय करताना दिसत आहेत. रोज तर बाप्पाला काही ना काहीतरी प्रसाद त्याच्या आवडीचा करणं तर रोजच चालू होतं. कधी मोदक केले, कधी लाडू, कधी बालुशाही, जे जमेल ते करतच होते. आता पुन्हा एकदा तो दिवस आला की जेव्हा मी अजून एका ग्रुपला बोलवलं होतं. त्यावेळेला मात्र मी मस्त असं मटकीचा बेत केलेला होता. या ठिकाणी बघू शकता, मी मटकी देखील भिजत घातली होती आदल्या दिवशी. छान असे त्याला मोड देखील आले होते. त्याच्यात थोडासा हरभरा देखील मी मिक्स केला होता. छान असे मोड तयार आहेत. आणि या ठिकाणी आहे महाप्रसादासाठी असलेला स्पेशल मेनू म्हणजेच बेसन लड्डू. आणि आता हे बनवत आहेत. या ठिकाणी देखील अजून मित्रपरिवार देखील आलेला होता की त्यांनी जवळपास 150 असे लाडू बनवलेले होते. काय सुरेख दिसतात आहे ना लाडू. या ठिकाणी मी देखील बासुंदीची तयारी करत होते. छान असं दूध उकळलं ठेवलेलं होतं आणि एक बॅच तयार करून झालेली होती. आणि ही आहे दुसऱ्या दिवशीची सुरुवात. म्हणजेच पहिल्यांदा मस्त असा कांदा चिरून दिलेला होता आणि मी एकीकडे मटकीला देखील फोडणी देत होते. बघता बघता संध्याकाळ देखील झाली आणि सर्वजण आरतीसाठी जमलेले होते.
आणि आता वेळ आहे ती महाप्रसादाची. बघू शकता छान अशी बासुंदी तयार आहे, सलाड आहे आणि यावेळेला मात्र मी फ्रोझनचे जे सामोसे मिळतात तेच ओव्हन बेक केलेले होते. आणि ते आहे मस्त असा झणझणीत मटकीचा रस्सा. सोबतच आहे आलू मटारची देखील एक ग्रेव्ही केलेली होती. पुन्हा एकदा जिरा राईसच ठेवलेला होता. आणि ही आहे पालकाची डाळ, जी एका मैत्रिणीने खूप प्रेमाने स्वतःहून आणली होती घरून बनवून. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि जेव्हा हेच अन्न आपण भक्तीने सेवन करू तेव्हा ते समाधान आणि पोषण देतच.
माझे माऊली रे निद्रावर संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुणिया सकळा, तारुणिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाये. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 रिया रिया रे.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती चालले गावाला.
आम्हाला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा
मोरया. लवकर या. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
बघता बघता निरोपाचा तो क्षण येतोच. या क्षणी अगदी सर्वांचे कंठ भरून येतात, नाही का? निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. असं म्हणून बाप्पाला आपला निरोप द्यायचा, नाही का? मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येणार या आशेनेच पुढच्या वर्षी लागणाऱ्या सर्व सामानाची अशा पद्धतीने आवरावर करून ठेवायची. अशा पद्धतीने हे 10 दिवस कसे सरतात ते देखील कळत नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.